मुस्लिम समाजामध्ये कुणबी नोंद असल्याचे महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये आढळून आले आहे. मुस्लिम समाज बांधवांनी आपल्या तालुक्यातील तहसील कार्यालयावर जाऊन आपल्या पूर्वजांची नोंद व जुन्या दस्तऐवजी मागणी करावी, असे आवाहन मनोज जरांगे पाटील यांचे कायदेशीर सल्लागार वाजिद खान यांनी केले आहे. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की, मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी अनेक महिन्यांपासून केलेल्या आंदोलनामुळे राज्य सरकारने कुणबी मराठा असल्याची नोंद शोधण्यासाठी विविध शासकीय कार्यालयांना आदेश दिले होते. याच जुनी नोंद असल्याच्या कागदपत्रामध्ये मुस्लिम कुणबी असल्याचे अनेक जिल्ह्यांमध्ये नोंदी आढळून आले आहेत. या सर्व नोंदीची दखल घेत मनोज जरांगे पाटील यांचे कायदेशीर सल्लागार वाजेद खान यांनी सर्व मुस्लिम समाजांनी आपापल्या पूर्वजांच्या नावे असलेल्या दस्तऐवजी तहसील, जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद कार्यालय व इतर कार्यालयात जाऊन या कागदपत्राची मागणी करावी, असे आवाहन केले आहे.